उच्च शिक्षण घेऊन मातृभूमीची सेवा करायची आणि जनतेच्या प्रत्येक समस्याला आपली समस्या समजून त्या समस्येचे निराकरण करायचे असे व्यक्तिमत्व म्हणजे कमी वयात उपनगराध्यक्ष पद भूषविणारे माजी उपनगराध्यक्ष अजिंक्य म्हात्रे. दर्शकांनो, स्वाती जमदडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष बातमी. माजी उपनगराध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांचा पाच डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही दिग्रसकर कमान गेट मित्रमंडळ आणि अजिंक्य म्हात्रे मित्रमंडळाच्या माध्यमातून भव्य दिव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये अनेक तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा देणार असून सर्व जनतेने या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही दिग्रसकर कमान गेट मित्रमंडळ आणि अजिंक्य म्हात्रे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. तर चला पाहूयात मित्रमंडळाच्या माध्यमातून सविस्तर माहिती.
सर्व दिग्रसवासियांना नम्र विनंती करण्यात येते की आपल्या सर्वांचे लाडके आमचे मित्र श्री अजिंक्य भाऊ म्हात्रे, दिग्रस नगर नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गेल्या दहा वर्षापासून दरवर्षी असे लोकोपयोगी उपक्रम राबवत असतो. त्याच उद्देश पकडून यावर्षी सुद्धा आम्ही दिग्रस येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये नामांकित तज्ज्ञ डॉक्टर हे आपला सर्वांचा लाभ लाभ घेणार आहे. या शिबिरामध्ये सर्व नामांकित तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा देणार आहे. यामध्ये डॉक्टर अभय पाटील नेत्रतज्ज्ञ, डॉक्टर वेदांत लाखे किडनी तज्ज्ञ, डॉक्टर सजल चिद्दरवार इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर सौ दीपाली चिद्दरवार मेंदुरोग तज्ज्ञ, डॉक्टर सचिनजी अग्रवाल दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर अर्जुनजी जाधव बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर अभयजी गो गोविंदवार होमिओपॅथिक तज्ज्ञ, डॉक्टर रुपेशजी बनसोड मानसोपचार तज्ज्ञ, डॉक्टर अभिराजजी म्हात्रे अस्थिरोग तज्ज्ञ, तसेच जनरल फिजिशियन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राधिकाताई पाटील हे सर्व तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरामध्ये आपली सेवा देणार आहे. तरी आम्ही आपणा सर्व दिग्रसवासियांना नम्र विनंती करतो की आपण या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. स्थळ लक्षात असू द्या, गजानन टॉकीज समोर धन्वंतरी हॉस्पिटल. वेळ दुपारी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. आयोजक आम्ही दिग्रसकर संघटना आणि अजिंक्य भाऊ म्हात्रे मित्र परिवार दिग्रस.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.